ही डल झील आहे, श्रीनगरमधील अतिशय सुंदर असा स्पॉट आहे. असं म्हणतात की जोपर्यंत डल झील पाहिल्या जात नाही तोपर्यंत kashmirचा प्रवास पूर्ण होत नाही. ही डल झीलचं एंट्रन्स. हा आहे डल झीलचा अतिशय सुंदर परिसर. निसर्गरम्य सुंदर टेकड्या आणि अतिशय सुंदरसे शिकारे.
ते गेले, निघाले ते.
डल झीलमध्ये आमचा प्रवास सुरू झालेला आहे. अतिशय सुंदर असा एका शिकाऱ्यामध्ये
आता खरं वाटतं फिरायला आलो भाऊजी म्हणून, नाही तर नुसता प्रवास प्रवास.
पाण्यातला प्रवास, अतिशय सुंदर अद्भुत असा अनुभव.
अमेझिंग.
<laughs> आता आम्ही जातो आहोत गोल्डन पॉइंट. हा, या पॉइंटकडे जातोय.
लेक म्हणी.
हा आहे पहिला पॉइंट, गोल्डन पॉइंट. अतिशय सुंदर असं शिकाऱ्यामध्ये या ठिकाणी भरपूर पिक्चरच्या शूटिंग सुद्धा झालेले आहेत. खूपच मस्त असं. <laughs>
पोहोचले ना.
I can't believe on my eyes. खूपच सुंदर असं दृश्य आहे. आणि इथे एक स्पेशालिटी आहे, इथले जे वेंडर्स आहेत किंवा मग जे विक्रेते आहेत ते आपल्या आजूबाजूला त्यांचे शिकारी घेऊन येतात आणि विक्री करण्याचा प्रयत्न करतात.
प्रिया मावशी, प्रिया मावशी.
आत्ताच आम्ही मस्तपैकी एक गेटअप करून फोटोज काढलेले आहेत kashmir की कली, आणि मी शम्मी कपूर बनलेलो होतो, त्याचे फोटो येतील या व्हिडिओमध्ये. मी नेक्स्ट टाइमला पाठवणारच आहे ते फोटो.
नाही पाणी.
सेकंड पॉईंटकडे आता आम्ही अप्रोच करतोय. अतिशय सुंदर. नाही तर नाही,
सांभाळून.
डल झील खऱ्या अर्थानं निसर्गाचं सौंदर्य.
काय श्रीकांत याला.
<laughs> भीती पण वाटते. <laughs> अतिशय सुंदर. Hollywood, young Hollywood, New Zealand असे वेगवेगळे नाव दिले तिथल्या बोटींना. शिकाऱ्यावर बसून पाण्यात झोपून फॅब्युलस एक्सपिरियन्स. प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यामध्ये हा अनुभव घ्यायलाच पाहिजे. It's marvellous. ही डल झील हिवाळ्यामध्ये अक्षरशः गोठून जात असते, त्यावेळेस हे शिकार वगैरे सर्व बंद असतात जवळपास. मात्र आता सीझन टुरिझमचा आहे आणि अतिशय मोकळं असं वातावरण आहे, अतिशय शांत, खूप मस्त. मागे डोंगर रांगा आहेत, आपण बघू शकता. Fabulous, the heaven on the earth.
पाण्याच्या अँगलनी व्ह्यू. समोर जे ढग दिसतात ते ढग नसून अक्षरशः उंच पर्वतरांगा आहेत हिमालयाच्या. इथल्या बोटींना सुद्धा त्यांनी अतिशय मनोरंजक आणि कल्पक अशी नावं दिलेली आहेत. प्राईड ऑफ kashmir, त्यानंतर गुलरोज, मुमताज महल. अद्भुत. आपण जातोय गुलफाम पॉईंटकडे. या ठिकाणी गुल गुलशन गुलफाम नावाचं जी सिरियल होती तिचं शूटिंग झालं होतं म्हणतात, आमच्या शिकारेवाल्यांनी सांगितलंय. दीपांशु, दीपांशु हाय कर. चहा कॉफी सुद्धा या ठिकाणी आपल्याला ऑन the way मिळत असतं, अगदी चालत्या बोटिंगमध्ये. जी नहीं. ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. प्रिया, ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. Feeling like a Titanic. <laughs> खूपच सुंदर. Hilton Kashmir, the new golden palace, royal Kashmir, Jacqueline heritage, Katru palace, Anarkali, super. मित्रमंडळी, फॅमिली, कुणासोबत या, पण या जरूर. हे बघा, हे आहे गुलफाम हाऊस बोट. या ठिकाणी गुल गुलशन गुलफाम नावाचं जे सिरियल होतं त्याचं शूटिंग झालेलं होतं. गुलफाम हाऊस. लोकल वेंडर्स त्यांच्या वस्तूंचं प्रदर्शन करताना विक्री सुद्धा करतात ते. हा आहे मुघल रोड. मुघल रोडच्या बाजूला हे जे आपल्याला जे टॉवर दिसतंय, हे टॉवर मिशन kashmir या चित्रपटामध्ये ऋतिक रोशननी उडवलं होतं. आता मात्र अजून जसं तसं उभं आहे.
नाही, मग ते एडिट करतात ना.
उतरना ना उतरना उसके बराबर, क्योंकि वहाँ टिकट है 20 रुपये पर हेड।
हाँ हाँ, नेहरू गार्डन,
नेहरू गार्डन उससे अच्छा तो वो निशात गार्डन, शालीमार गार्डन, वो सबसे अच्छे।
हाँ, निशात गार्डन, शालीमार गार्डन सबसे अच्छा होता है. ओके. हे आहे चालतं फिरतं किराणा स्टोअर, ग्रोसरी स्टोअर. अगदी पाण्याच्या बॉटलपासून आपल्याला सर्व सर्व वस्तू मिळतात.
पार्सल पास कर.
वॉटर स्केटिंग होता है यहाँ पे. ये नेहरू गार्डन, नेहरू गार्डन जिका रेस्टॉरंट.
नजदीक लो थोड़ा थोड़ा नजदीक.
ओके या फेर बोल म्हणा.
इथे वॉटर स्केटिंग सुद्धा करता येतं बरं.
हा फवारा ते बघ फवारा. स्कूटरवाली ना,
एका उंच तिकडे आपला national flag,
motor बोट आहे ते, मोटर बोट आहे.
pride of India,
Vedu Vedu
एकटं भडकला.
Vedu वेदूला बघ, वेदूला, वेदू. रॉकस्टार वगैरे आहे का?
रॉकस्टार, जब तक है जा, kashmir की गली, हे सर्व हे डल लेकचा सगळ्यात विस्तीर्ण असा भाग आहे. लांबच लांब भरपूर ठिकाणी, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी. वॉटर स्केटिंग करायची इच्छा होती पण नेक्स्ट टाइम मे बी 50 में लगा दो एक.
नाव वेगळे वेगळे होतं ना का?
मेरे से 10 रुपये खाएगा.
नहीं नहीं यार, ऐसे थोड़ी ना होता, पहली बार आ रहे हैं आपकी तरफ.
आम्हाला तर नाही दिली म्हणते, तुम्ही खाल्ली
10 रुपये का तो कंसेशन हमको भी मिलना चाहिए, लेकिन ऐसा बनाओ सच में यादगार होना चाहिए.
ए घ्या, अहो ते फ्रुट्स घ्या, फ्रुट्स घ्या.
<laughs> गुलबदन जस्ट
प्लेट पानी में मचा दूँ.
ओके, बहुत बढ़िया, डिलीशियस.
बघ केवढीशी आले होते.
माझ्या ड्रेसवर पाय आयुष, थोडस पाय नाही.
नाही नाही, मी नाही खाणार.
अच्छा, आपके लिए भी बनाऊँ भैया फ्रूट चाट?
नाही नाही,
इनको बोलो ना.
50 रुपीज. मिशन kashmirमध्ये ऋतिक रोशनचं जे बालपण गेलेलं होतं ते या बोटीमध्ये गेलेलं होतं. चिअरफुल चार्ली त्याचं घर. <laughs>
भाजीचा.
ते क्या फोटो
इथे या तळ्यावरच गाव सुद्धा वसलेली आहेत खूप सारे. 20-20 25-25 घरांची गावं आहेत. kashmirमध्ये आले आणि डल झील जर नाही फिरलं तर तुम्ही kashmir पाहिलंच नाही.
हाँ, कौन सा वो, क्या नाम है उसका? ट्यूलिप गार्डन. हाँ, वो हमारा टूरिस्ट बताएगा. अभी तो मई चल रहा है, अभी तो वहाँ पे वो तो
ये भी फूल नहीं होंगे, सूखे वूखे होंगे, पता नहीं।
हाँ.
आपण गाड्या घेऊन जातो ना, तर हे लोक हे घेऊन जातात.
इथलं प्रत्येकाकडे स्वतःची अशी एक बोट असते इथे राहणाऱ्या लोकांकडे. इथले लेडीज स्वतः त्या चालवतात.
नहीं जा सकते आप,
उदरनिर्वाहासाठी नाही, ते वाहतुकीचं साधन म्हणून त्याचा उपयोग करतात.
पूरा लेक पे है आपकी लाइफ, ऐसा है।
इथलं डल झीलमधलं टायटॅनिक.
मध्ये एकदम काठावर झालंय. इकडे गेली आहे. इथे वरच वाटली.
पाहिजे का बांधण्यासाठी? गावे दोरी तुला बांधण्यासाठी.
इथे हे मार्केट आहे. याच्या बॅक साईडला हे मार्केट चालवणारे लोक राहतात. अगदी शाल, साड्या, सर्व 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 वस्तू आपल्याला या ठिकाणी मिळतात. आता इथे आम्ही थांबणार आहोत जवळपास तासभर तरी.
व्हाईट कलरचा, व्हाईट कलरचा.
या मार्केटची खासियत ही आहे की या मार्केटमध्ये तुम्ही जर नोंदणी केली तर आपल्या घरापर्यंत सुद्धा ते माल पोस्ट करतात. पाण्यावरचं मार्केट.
तिचा वाढदिवस राहते, मग पुन्हा 400-500 पर्यंत काहीतरी घ्यायच लागते आम्हाला. एखादा जॅकेट घेऊन घेतो मग तिच्यासाठी.
तोंड बंद करणं, शूटिंग होते.
हे ते क्यूट आहे ग.
हँडलूम्स.
मम्मी, ते बघ बदक. ते ग्रीन आत.
ही इथल्या पाण्यातली शेती, व्हेजिटेबल. विपरीत कंडिशनमध्ये सुद्धा ॲडॉप्टेशन करून टाकतो माणूस, त्याचं हे सुंदर उदाहरण. बर, व्हाईट कलर कुर्ती बायकोसाठी. ते त्यांना मराठी छान बोलतात बरं. छान म्हणजे जुजबी का होईना पण थोडंफार छान बोलतात. Look at this. Priya.
Shopping.
आपल्या तिथे नाही.
काश्मीरी केसर खूप प्रसिद्ध आहे, त्याचं हे पाण्यावरचा स्टोअर, मसाले सर्व सर्व सर्व, each and everything, dry fruits वगैरे. It's unbelievable. एक पाण्यावरचं वेगळंच विश्व पाहायला अनुभवायला मिळतं या ठिकाणी.
बाय बाय.
निसर्ग सौंदर्य बघायचं काय आहे तसं आजी चांगलं आहे ना बॅग.
ज्याचं ज्याला इंटरेस्ट असते ना त्या गोष्टी करतात.
सही बात.
मग
ज्याच्यात इंटरेस्ट नाही ते
त्याच्याकडे बघते पण एवढा याच्याने नाही, बाहेर काही नाही.
याचे व्हिडिओ ज्यावेळेस बनतील ना त्यावेळेस तुम्हाला छान आठवण म्हणून राहील.
पप्पा, तुमच्या इथेच फोन कोण करते? फोन.
5 रुपये कॉल,
आणि त्याचे 10 रुपये घेतले आमच्याकडून.
10 रुपये घेतले बाबा भाऊजीला कॉल करायचे का मग.
मग फक्त भाऊजीला काय विचारलं की कुठे आहे तुम्ही, आम्ही इथपर्यंत पोहोचू तेवढं घ्यायसाठी, म्हणून त्यांनी 10 रुपये घेतले आणि माझ्याकडनं 5 रुपये घेतले होते. मी गेले तेव्हा मोबाईलवरून केला त्या पुरा त्यांनी. बदक पा बदक.
बदक नाही, ते पानकोंबडी आहे.
कोंबड्या घ्यायची भाजी खातच नाही.
मोबाइल, कैमरा, सिगरेट, बीड़ी, तम्बाकू, लेडीज हैंडबैग गाड़ी में।
बाप. आताच आम्ही एंटर केलेलं आहे मुघल गार्डनमध्ये. इथे प्रत्येक ठिकाणी सैन्याचा पहारा आहे, इथे सुद्धा BSFचा पहारा आहे. kashmir चं हे ते फार मोठं वैशिष्ट्य आहे. प्रवेश केल्यानंतर इतकं सुंदर असं मनोहारी दृश्य या ठिकाणी पाहायला मिळतं, अतिशय सुंदर. मुघल गार्डनचा हा वरचा भाग.
अतिशय सुंदर असं ठिकाण आहे हे विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी. मुघल गार्डनचा हा वरचा भाग. बगीच्यात भरपूर फुलं आहेत, विद्यार्थी, मुलं यांची संख्या भरपूर आहे. आज संडे असल्यामुळे आज पर्यटकांची संख्या सुद्धा लक्षणीय आहे. तसं पाहिलं तर kashmirमध्ये एनी टाईम प्रत्येक वेळी भरपूर पर्यटक असतात.
वेदू, तू असं का करतो रे? छान एन्जॉय करायला पाहिजे ना, कसं रडतो रे?